अहिल्यानगर शहरात बेकायदा वृक्षतोड होतीये. दफनभूमीतील हिरव्यागार झाडांवर कुऱ्हाडीचा घाव घातला जातोय. नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट अहिल्यानगर यांच्या मालकीच्या लालटाकी नुराणी मशिदीच्या पाठीमागील दफनभूमी परिसरातील अनेक वर्षांपासून उभी असलेली विविध जातींची हिरवीगार जिवंत झाडे कोणतंही वैध कारण नसताना तोडण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या प्रकरणात शासनाची अथवा मनपाची देखील पूर्व परवानगी घेण्यात आलेली नाहीये. विशेष म्हणजे ट्रस्टचे जनरल सेक्रेटरी रेहान शफी अहमद काझी यांच्या सांगण्यावरून ही अनधिकृत वृक्षकत्तल करण्यात आली आहे, असा आरोप स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींनी केलाय. दफनभूमीसारख्या पवित्र ठिकाणी असलेली जुनी, मोठी आणि पर्यावरणीय संतुलन राखणारी झाडे तोडल्यानं परिसरात संताप व्यक्त होतोय. बिनधास्तपणे जिवंत झाडांची कत्तल केल्यानं पर्यावरण क्षेत्रातही चिंता व्यक्त होतीये. तर या प्रकरणी वन विभाग, मनपा प्रशासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाने तातडीने हस्तक्षेप करत दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होतीये. तर या बेकायदा वृक्षतोडील मागील नेमका उद्देश काय, याचा सखोल तपास करून संबंधितांवर पर्यावरण संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा, अशी देखील मागणी होतीये. दरम्यान या घटनेनंतर परिसरातील सामाजिक संघटना आणि पर्यावरण प्रेमी आक्रमक झाले असून लवकरच प्रशासनाकडे लेखी तक्रार दाखल करण्याची तयारी सुरू आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.